शेंडे खुडणी हरभरा शेंडी खुडणी फायद्याची असते. हरभऱ्याचा शेंडा खुडल्यामुळे हरभऱ्याची वाढ होते, फाटे फुटतात. हरभऱ्याची शेंडी खुडणी करायची पंचवीस ते तीस दिवसानंतर, म्हणजे आणि ह्याला अशा फाटी फुटतात आणि फाटी फुटून जास्त उत्पादन होते, जास्त शेंगा लागते, जास्त ढाळा करते. असे शेंडे खुडून टाकायचे कवळे. शेंडे खुडताना व्यवस्थित खुडायचं काळजीपूर्वक. शेंडी खुडणी फार महत्त्वाची आहे प्रक्रिया आहे हरभरा उत्पादन वाढीसाठी. एक फुटाच्या अंतरावर लावलेला हरभरा आहे, दोन बाय एक.